महिलांच्या सशक्तीकरणासाठी राज्य सरकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सातत्याने काम करत आहे. त्या अनुषंगाने महिलांसाठी अधिकाधिक कौशल्य विकास योजना राबवल्या जाणार असल्याची माहिती राज्याचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी रविवारी पनवेलमध्ये दिली. रक्षाबंधन दिनानिमित्त राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर आणि दक्षिण रायगड जिल्ह्यातील 1 लाखाहून अधिक बहिणींनी राख्या आणि त्यासोबत शुभ संदेश पाठवले आहेत. पनवेल शहरातील श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात झालेल्या सोहळ्यात या राख्या नामदार मंगलप्रभात लोढा यांनी स्वीकारल्या आणि या राख्या आणि संदेश नामदार मंगलप्रभात लोढा यांच्यामार्फत देवाभाऊंकडे सुपूर्द करण्यात येणार आहेत. यावेळी मंगलप्रभात लोढा यांनी सांगितले की देवाभाऊ आणि लाडक्या बहिणींचे नाते अतूट आहे, त्यामुळे हा कार्यक्रम भावनिक असा आहे. महिलांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे यासाठी सरकारच्या माध्यमातून विशेष प्रयत्न केले जातात. त्यानुसार महिला बचत गट आर्थिकदृष्ट्या बळकट झाले पाहिजेत यासाठी औद्योगिक प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून कौशल्य विकास विशेष कोर्स आयोजित केले जाणार आहेत. महिलांसाठी जास्तीत जास्त कार्यक्रम राबवण्यात भर दिला जाणार असल्याचेही त्यांनी नमूद केले. तसेच त्यांनी लोकनेते दिबा पाटील यांचे स्मरण करून विमानतळाला दिबा पाटील यांचेच नाव मिळेल असा विश्वास व्यक्त केला. तर आमदार प्रशांत ठाकूर यांनी म्हटले की देवाभाऊंनी गावागावात घरोघरी पक्ष पोहोचवण्यासाठी कष्ट उपसले आहेत. त्या अनुषंगाने प्रत्येक भागात भाजपची ताकद वाढली आहे. मोदी सरकार आणि राज्य सरकारच्या योजना तळागाळात पोहोचवण्याचे आणि सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचे काम त्यांच्याकडून केले जात आहे. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी केंद्रात काम करत आहेत, त्याचप्रमाणे देवेंद्रजी राज्यात लोकाभिमुख काम करत आहेत आणि त्यानुसार राज्याचा विकास होत असून देवाभाऊंच्या विषयी सर्वांना आदर आहे. महिलांच्या उत्कर्षासाठी त्यांनी विविध योजना अंमलात आणल्या, त्यामुळे लाडके देवाभाऊ आपल्या बंधूंप्रमाणे असल्याची भावना त्यांच्या मनात आहे. त्यामुळेच बहिणींनी आस्थेने देवाभाऊंना रक्षाबंधन निमित्त राख्या पाठवल्या आहेत आणि त्या अनुषंगाने तेवढ्याच आत्मीयतेने हा कार्यक्रम होत आहे असे आमदार प्रशांत ठाकूर यांनी नमूद करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निरोगी शतायुष्य लाभो अशा शब्दात शुभचिंतन केले. प्रास्ताविकपर भाषणात उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी रक्षाबंधन उपक्रमाची माहिती दिली. बूथ निहाय संपर्क झाल्यावर बहिणींनी स्वइच्छेने राख्या पाठवल्या, त्याचबरोबर देवाभाऊंना शुभेच्छा देणारे संदेशही त्यांनी दिले असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाला उत्तर रायगड भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, सरचिटणीस नितीन पाटील, ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, चारुशिला खरत, जिल्हा उपाध्यक्ष अश्विनी पाटील, प्रल्हाद केणी, मयुरेश नेतकर, दक्षिण रायगड महिला मोर्चाच्या अध्यक्षा चित्रा पाटील, पनवेल शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, नवीन पनवेल मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे, कामोठे मंडळ अध्यक्ष विकास खरत, कळंबोली मंडळ अध्यक्ष अमर पाटील, पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, उत्तर मंडळ अध्यक्ष दिनेश खानावकर, खालापूर पूर्व मंडळ अध्यक्ष सनी यादव, खोपोली मंडळ अध्यक्ष राहुल जाधव यांच्यासह स्थानिक स्वराज्य संस्थेचे लोकप्रतिनिधी आणि महिला मोर्चाच्या पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
ज्याप्रमाणे आपले भाऊने राखी बांधण्यासाठी आपण तयार होऊन सर्व राखीचा उत्सव साजरा करता, त्यापेक्षा जास्त उत्साहाने आपण आज देवाभाऊचा उत्सव साजरा करत आहे असा तुमचे सर्वांचे चेहऱ्यावर. त्याच्यामध्ये मला एक फोटो द्या, ते 2-3 सांगू की तुमचे ते मनापासून सर्व बहिणी आली होती तुमच्या राखीसाठी. हा एक रवींद्र चव्हाण साहेबने अध्यक्ष बनल्यानंतर प्रथम कार्यक्रम सांगावा लागेल, पब्लिक कार्यक्रम, आगला वेगळा चांगला कार्यक्रम त्याने घडवून आणला. आणि त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे की सर्व कार्यकर्त्यांना, खासकर आपले महिला कार्यकर्ता भगिनी, हा मनापासून मनामध्ये एक चांगला कार्यक्रम म्हणून आपण स्वीकार केला. घरी घरी गेले, राखी एकत्र केली आणि व्हिडिओ पण बनवले. आणि तुम्ही विश्वास ठेवा की जे सर्व तुम्ही प्रयत्न करून ते आणला, फक्त गोडाऊनमध्ये जाणार नाही, देवभाऊच्या घरी जाणार नाही, देवभाऊने कळेल की तुम्ही हा राखी तुम्हासाठी पाठवलेली आहे. माझ्या सौभाग्य की मी इथे आलो. पूर्वी पण एक वेळा संघटनेच्या कार्यक्रमात इथे आलो होतो मी. आणि हा पनवेल एक आपला ॲक्टिव्ह जिल्हा आहे, दक्षिण उत्तर दोघे जिल्हे, आणि पनवेल हॅपनिंग पण जिल्हा आहे. आता प्रशांत भाऊने सांगितलं की देवेंद्रजी विदर्भाचे आहे म्हणून लोकांच्या मनामध्ये पूर्वी होता की ते विदर्भाच्या जास्त ध्यान देणार आहे. देवेंद्रजी विदर्भाचे आहे, पण देवेंद्रजीने पूर्ण महाराष्ट्रामध्ये लक्ष दिला, पण एक जिल्ह्यासाठी त्याने पक्षपात केला आणि ते पक्षपात आपला रायगड जिल्ह्याचे आहे. त्याने रायगडमध्ये जे दिला ते कोणत्याही जिल्ह्यामध्ये नाही दिला आणि अजून ते होणार आहे. आपल्या एअरपोर्ट आला, अटल सेतू आला, सर्व काही ने आपल्या मनामध्ये एक ते जुनी आता पेंडिंग आहे, PB Patil साहेबांचे नाव द्यायचं, ते पण होणार आहे. त्यावेळी पण मला तुम्ही बोलणार. मी माझ्याकडे स्किल डिपार्टमेंट आहे म्हणून एक स्किल डिपार्टमेंटबद्दल एक लहान सूचना आपल्याशी देतो आणि नंतर थांबतो. मला सर्व इथे चित्राताई आपला पण विनंती आहे, प्रशांत भाऊ आपला पण विनंती आहे, पाटील साहेब कोहली साहेबांना पण विनंती आहे की स्किल डिपार्टमेंटमध्ये आपण आपल्याकडे जे ITI आहे ते सर्व ITIचे आपण रिनोव्हेशन करायची सुरुवात केली आहे. त्याशिवाय आपण ITI private पार्टनरशिपमध्ये पण देत आहे आणि प्रत्येक ITIमध्ये आपण शॉर्ट टर्म कोर्सेस 3च्या नंतर सुरू केला. तिथे चित्राताई आपले जे महिला शक्ती आहे त्याचे आपण चांगली रीतीने त्यांना आपण महिला बचत गट आहे त्याच्यासाठी आपण तिथे विशेष कोर्सेस करत आहे. आणि आपला माध्यमातून की किंवा अविनाशी पोलीस आपल्या माध्यमातून महिला बचत गट पुढे आले तो त्यांचे जे हवा आहे ते कोर्स आपण तिथे करू आणि ते आपण त्याने मार्केटिंगच्या, पर्सनल डेव्हलपमेंटच्या जे काही त्याने करायचे असेल ते आपण आपली ITI 3च्या नंतर आपली ITI free आहे, तर आपण तिथे उपयोग करू. आणि आपल्या कोणती चीजचा कसा चांगला उपयोग करू शकता हे पनवेलकर जास्ती माझ्यापेक्षा जास्त समजता. इथे आपण एकत्र होऊन देवाभाऊसाठी जे काही रक्षाबंधन एकत्र केलं आहे त्यांना पाठवलं आहे, तुम्ही लक्षात ठेवा की हा एक इमोशनल कार्यक्रम आहे. जो ज्यावेळी देवाभाऊने कळेल की पनवेल तू इथे राखी माझ्यासाठी माझी महिला बहिणींनी सर्वांना पाठवली, तर त्यांच्या मनामध्ये पण महिलांचे कार्यक्रम जे त्याने सुरू केले, तर आता तुम्ही विश्वास ठेवा पुढच्या वर्षी जास्त कार्यक्रम महिलासाठी येणार आहे. आणि त्यांच्याबद्दल अधिकार कोणाचा असेल की त्यांचे मुले जे जास्त कार्यक्रम आले तर ते तुमच्या मुले आले, हा राखीचे मुले आले. हा मी एक बॉक्स जर तुमची अनुमती असेल तर माझ्याबरोबर घेऊ, नंतर तुम्ही पाठवा. आज मी वर्षा बंगलोवर जाणार आहे तर त्याने देवाभाऊकडे देऊ मी पनवेलकडे आणला आहे. परत एक वेळा मला हा इथे सर्वांना भेटायला ते वेळ मिळाली, त्याबद्दल मौका मिळाला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. मला थोडी अडचण आहे, मला लवकर जायच्यामुळे जास्त बसलो असतो, तरी पण तुम्ही काही मनामध्ये घेऊ नये. तुमच्या प्रती पूर्ण सन्मानाचा मी ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचा हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या देवाभाऊंना महाराष्ट्रातील सगळ्या लाडक्या बहिणींनी रक्षाबंधनाच्या दिवशी आणि त्याच्यानंतर 3 दिवस आपण कार्यक्रम राबवला की प्रत्येक माता भगिनी आहे या सगळ्यांना आपल्या देवाभाऊंना राखी पाठवायची होती. निमित्त फक्त आपण होतो. आपण प्रत्येक बूथमध्ये घरोघरी जाऊन त्या सगळ्या बहिणींशी संपर्क साधला आणि सगळ्या बहिणींनी मोठ्या उत्साहामध्ये सगळ्यांनी आणि आनंदामध्ये आपल्याकडे राख्या दिल्या. आणि नुसत्या राख्या नाही दिल्या तर देवाभाऊंच्या बद्दल त्यांना धन्यवादाचे 4 ओळी सुद्धा लिहून दिलेली आहेत. वेगवेगळ्या केंद्र सरकार असतील, राज्य सरकार असतील, ज्या सगळ्या महिलांसाठी योजना राबवल्या, निर्णय घेतले, त्या निर्णयाबद्दल धन्यवाद देवाभाऊ असं सगळ्यांनीच लिहून दिलं. काही काहींनी व्हिडिओ सुद्धा केले 25-25 30-30 सेकंदाचे. आणि हे सगळं जे आहे हे सगळं आपण आता त्यांना माता भगिनींनी आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींनी जे आपल्याकडे राख्या दिल्या त्या राख्या आपण सगळे देवाभाऊंकडे देणार आहोत. प्रदेशाने एक रचना केली की प्रत्येक शासकीय जिल्ह्याला एक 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 महाराष्ट्रातला नेता हा त्या ठिकाणी जोडून दिला आणि मग आपलं शासकीय रायगड आणि संघटनात्मक 2 जिल्हे येतात आपले, उत्तर रायगड आणि दक्षिण रायगड, या दोन्ही जिल्ह्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना आपण आज बोलवलं. आपल्याला परवाच्या दिवशी 15 ऑगस्ट होता, स्वातंत्र्य दिवस होता आणि त्या दिवशी आपल्या सगळ्यांना माहिती आहे अनेक कार्यक्रम होते. कालचा दिवस तर गोकुळाष्टमी.
दिवस आहे आणि मग रात्री 11-11 वाजेपर्यंत सगळीकडेच गोकुळाष्टमीचा कार्यक्रम चालला आणि जो काल दुपारपासून आणि रात्रभर कोसळणारा पाऊस जो आहे त्याच्यामुळे आपण श्रीवर्धन महाडवरनं सुद्धा काही महिला आलेल्या आहेत, पण अजूनही ट्रॅफिकमध्ये बऱ्याच जणी सर अजून अडकलेले आहेत. पण आपण म्हटलं की वेळेत हा कार्यक्रम सुरू करायचा, कारण शेवटी मंत्री महोदयांचा वेळ जो आहे त्यांनाही परदेश दौऱ्यावर जायचं आहे, त्यांचं शिष्टमंडळ आहे, त्याच्यामुळे आपणही तो जो कार्यक्रम जो आहे हा कार्यक्रम लगेच सुरू केलेला आहे. त्याच्यामुळे या कार्यक्रमाला तुम्ही सगळ्या जणी उपस्थित राहिलात त्याच्याबद्दल आम्ही सर्वांचं स्वागत करतो.
मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या महाराष्ट्राचे तेजस्वी आणि त्याचबरोबरीनं अतिशय कडवे असे मंत्री मंगलप्रभात लोढाजी यांचं आपल्या सर्वांमध्ये मनापासून स्वागत करतो. मंगलप्रभातजी यांनी सातत्यानं मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीचं प्रतिनिधित्व करताना सातत्यानं हिंदुत्वाची भूमिका ही रोखठोकपणानं सातत्यानं मांडलेली आहे आणि त्याचबरोबरीनं स्वतः ते एक उद्योजक देखील आहेत, पण सातत्यानं महाराष्ट्रामध्ये आणि किंबहुना मी थोडं जास्त सांगेन की देशभरामध्ये ज्या वेळेला हिंदुत्वाची भूमिका मांडण्याची ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीच्याकडे जबाबदारी असते तर मंगलप्रभातजी लोढा यांच्याकडे ती विश्वासानं सोपवली जाते. हिंदुत्वाच्या साठीचा एखादा कार्यक्रम आहे तर त्याच्यासाठीचं समर्थ असं पाठबळ मंगलप्रभातजींनी सातत्यानं या ठिकाणी दिलेलं आहे आणि म्हणूनच हिंदुत्वाच्या विषयी जागरूक असलेले मंत्री अशी त्यांची ओळख ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आज ते आपल्यामध्ये आहे याचं कारण आपले लाडके देवाभाऊ की ज्यांनी सातत्यानं भारतीय जनता पार्टीला राज्यभरामध्ये पोहोचवण्याच्यासाठी आपले कष्ट वेचलेले आहेत. 2014 साली मुख्यमंत्री झाले, 19 पर्यंत त्यांनी केलेलं काम आणि त्यानंतर ज्या वेळेला विश्वासघातानं त्यांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं तेव्हा आपल्या सगळ्यांच्या नजरेमध्ये चीड होती. त्या स्थितीमध्ये सुद्धा विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी केलेलं काम आणि विरोधी पक्षनेते म्हणून महाराष्ट्रभर त्यांनी केलेला प्रवास, ज्या योजना मोदी सरकारच्या, ज्या योजना त्यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारच्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी कष्ट घेतले, हे कष्ट पाहता सर्वसामान्यांचा विश्वास भारतीय जनता पार्टीवरती अधिक दृढ झाला. अनेक आमदार खासदार हे भारतीय जनता पार्टीकडे मधल्या कालावधीमध्ये आकृष्ट झाले, कारण त्यांना पटलं की या देशामध्ये सर्वसामान्य जनतेला जर कोणी न्याय देऊ शकतो तर ते भारतीय जनता पार्टीच देऊ शकते आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या जनसमर्थन वाढायला लागलं. आणि आपण पाहू शकतो एक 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 करत मग खानदेश असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र आहे, कोकण आहे, प्रत्येक प्रांतामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद ही खालून वाढायला लागली. असं नाही केवळ खासदार आमदार झाले, ग्रामपंचायतींमध्ये, पंचायत समित्या, जिल्हा परिषदा, सहकार क्षेत्र, प्रत्येक क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद वाढली. कारण सर्वसामान्य जनतेला विश्वास पटायला लागला की मोदीजी जे केंद्रात काम करतायत हेच काम महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसजी करतायत. आणि देवेंद्र फडणवीसजींवरती विरोधी पक्षांनी शिक्के मारायचा प्रयत्न केला, हे ब्राह्मण आहेत, हे स्वतःचाच विचार करतात, हे विदर्भाचाच विचार करतील, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज देवेंद्रजींचं काम आपण पाहू शकतो. नागपूरमध्ये जितकं आधुनिकीकरण झालं नसेल त्यापेक्षा जास्त तडफेनं, मेहनतीनं आज मुंबईसाठी माननीय देवेंद्रजी काम करतायत. मुंबईचं रूप बदलताना आपण पाहतोय. मुंबई महानगर प्रदेशामध्ये आपण राहतो, पनवेल अटल सेतूने जोडलं गेलंय, इतक्या मोठ्या प्रमाणावर आणि इतक्या वेगानं आपल्या परिसराचा विकास होतोय. त्यामुळे निश्चितपणानं आपले मुख्यमंत्री देवाभाऊंच्या विषयी आपल्या सर्वांना अभिमान आहे. आणि मग त्यांच्याविषयी वाटणारी आपली बहिणींची भावना ही व्यक्त करण्यासाठी म्हणून आपण या राख्या देत आहे. पण मी महाराष्ट्र भाजपचं, आपले प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो की खऱ्या अर्थानं त्यांनी ठरवलं की केवळ हे आपलं कारकुनी कार्यक्रम नाही झाला पाहिजे. सांगितलं राख्या केला गोळा त्या टेम्पोनं पाठवून नाही, तसंही करू शकले असते, पण त्यांनी सांगितलं इतक्या आत्मीयतेनं आस्थेनं आमच्या बहिणींनी राख्या दिल्या, त्या आमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून जर नगरसेविका आहेत, पदाधिकारी आहेत, आमचे सर्व सहकारी जे जे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आज या आपल्या सगळ्या परिसरामध्ये रोज आपल्यामध्ये वावरतात, त्यांनी राख्या गोळा केल्या आहेत आणि पाठवून दिल्या त्या ठिकाणी गोडाऊनमध्ये कुठेतरी पडले असतील अशी भावना काहींची कदाचित निर्माण होईल. प्रदेशानं ठरवलं नाही, आमचे मंत्री हे स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांचे प्रतिनिधी म्हणून हे तुमच्या आमच्यामध्ये येतील आणि त्यामुळे आज मंगलप्रभात लोढाजी हे आज आपल्यामध्ये आलेले आहेत. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. आणि आम्हाला विश्वास आहे की या सर्वसामान्य बहिणीने दिलेला धागा हा आम्हाला या ठिकाणी देवाभाऊंपर्यंत पोहोचवायचा आहे. यासाठी महाराष्ट्र भाजप आणि महाराष्ट्राचे मंत्री हे आमच्यामध्ये आले. मी त्यांचं पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं स्वागत करतो आणि देवाभाऊंना शतायुष्य लाभावं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हा महाराष्ट्र अधिक ताकदवान व्हावा अशी अपेक्षा नव्हे तशी खात्री व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर माझी ओळख देत असताना सुरुवातीला मी असं म्हणेन की मी दक्षिण रायगडची महिला मोर्चाची जिल्हाध्यक्ष म्हणून नवनिर्वाचित म्हणून मी चित्रा पाटील आहे. नावामध्ये थोडंसं कन्फ्युजन होतं दादा, पण चालतंय. पण मलाही अभिमान आहे हे सांगायला की जो काही माझा राजकीय प्रवास होता त्या प्रवासामध्ये भारतीय जनता पार्टीसारख्या नॅशनलाइज पक्षाने मला ही संधी दिली आणि ह्या संधीमध्ये हा पहिला कार्यक्रम माझ्या जिल्हा संयोजनाखाली आला. आणि दादा, हा आम्हाला मंत्री साहेब खूप वेगळा अनुभव होता माझ्यासाठी की इतक्या छोट्या पिरियडमध्ये माझ्या सर्व संयोजकांना आणि सर्व सहयोजिकांना घेऊन हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने पूर्ण करत असताना मला असं मनापासून वाटत होतं की जी आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी केंद्रातर्फे आणि राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, नवनिर्वाचित आपले प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी जे कार्य केलेलं आहे, जे आपण सत्तेमध्ये आहोत आणि त्या कार्याची पोचपावती ऑलरेडी संपूर्ण तळागाळातल्या ग्रामीण भागामध्ये महिलांमध्ये योजनांच्या मार्फत पोचलेली आहे आणि ती एनकॅश करायची, ती त्यांना नॉक करायचं आहे की हे बाबा तुम्हाला पोचलेलं आहे, जे देवाभाऊंनी आपल्यासाठी केलं आहे आणि त्याची परतफेड म्हणून एक राखी आणि चार शब्द त्यांच्यासाठी लिहा. आणि हे करत असताना आपल्याला पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्य संस्था या डोळ्यासमोर ठेवून ही आपल्याला संधी मिळाली होती की प्रत्येक घराघरामध्ये जाऊन हे नॉक करणं आणि ती संधी सगळ्यांनी एनकॅश केली असं मला वाटतंय आणि हा चांगला कार्यक्रम इथे पार पडत आहे. तर त्यामुळे माझी अपेक्षा आहे की आपल्याला अपेक्षित असलेलं कार्य आमच्या रायगड उत्तर आणि दक्षिणमधनं झालं असावं आणि ती तुम्ही संधी दिल्याबद्दल मी मनापासून सर्वांतर्फे आभार मानते. आणि